चाळीसगाव शहर पोलिसांनी पुन्हा एकदा आपल्या कार्यतत्परतेचा परिचय देत तीन मोटारसायकलींसह तिघांना ताब्यात घेतले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की दिनांक सोळा रोजी साहेब सुदामाहेर राहणार जळगाव खुर्द नांदगाव यांची अंदाजे सत्तर हजार किमतीची काळ्या रंगाची बजाज प्लॅटिना गाडी क्रमांक एम एच एक्केचाळीस बी जी एकोणसत्तरशे एक्केचाळीस ही विठ्ठल सभा मंगल कार्यालय घाट रोड येथून चोरीला गेली होती. तशी त्यांनी फिर्याद देऊन गुन्हा दाखल करण्यात आला होता. यानंतर शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक संदीप पाटील यांनी तपासाचे चक्र फिरवून सुनील रघुनाथ मेंघाळ वय बावीस वर्ष, तुळशीराम जाधव वय एकोणीस वर्ष, कचरू शिवा मेंघाळ वय एकोणीस वर्ष व विधी संघर्षग्रस्त बालक बाळूचिमामध्ये वय सतरा वर्ष अकरा माहुदे सर्व राहणार कोळवाडी तालुका कन्नड जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथून ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून चोरीला गेलेल्या गाडीसह अजून दोन गाड्या असा एकूण एक लाख सत्तर हजार रुपये किमतीच्या गाड्या जप्त करण्यात आल्या आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक जळगाव महेश्वर घड, कविता नेरकर पवार, अप्पर पोलीस अधीक्षक चाळीसगाव अभयसिंह देशमुख, सहाय्यक पोलीस अधीक्षक चाळीसगाव यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांचे सूचनांप्रमाणे गुन्हे शोध पथकातील सुहास आव्हाड, राहुल सोनवणे, भूषण पाटील, महेंद्र पाटील, विजय पाटील, ज्ञानेश्वर पाटोळे, आशुतोष सोनवणे, रवींद्र बच्चे, समाधान पाटील, पवन पाटील, ज्ञानेश्वर गीते, मनोज चव्हाण, राकेश महाजन यांचे पथकाने केली आहे. तसेच सदर गुन्ह्याचा पुढील तपास राहुल सोनवणे व ज्ञानेश्वर पाटोळे हे करीत आहेत. साप्ताहिक बसव भूमिकासह बी बी ट्वेंटी फोर न्यूज साठी संपादक विजय गवळी, चाळीसगाव.